हॅलो नमस्कार. आजची रेसिपी अतिशय सिंपल आहे. उन्हाळ्याची चाहूल लागली की आपल्याला आंबट खाण्याची खूप इच्छा होते आणि त्यातल्या त्यात आंब्याचं मोसम आलेला आहे. चला आज आपण तुम्हाला आंब्याचीच रेसिपी करून दाखवणार आहे. इथे कढईमध्ये आपल्याला एक चमचा मोहरी घ्यायची, नंतर जिरं घ्यायचं आणि त्यामध्येच आपल्याला सोप टाकायची आहे. सगळं साहित्य आपल्याला पूर्ण मध्यम आचेवर भाजून घ्यायचं आहे आणि थोडे मेथीचे दाणे घ्यायचे. आता मी इथे तुम्हाला मसाला करून दाखवणार आहे. अतिशय सिंपल पद्धतीचा मसाला आहे आणि हे लोणचंसुद्धा 15 दिवस तुम्ही बिनधास्त खाऊ शकता. आणि सगळं भाजून झाल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये काढायचं आहे. थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यावरच आपल्याला बारीक करायचं आहे. आता इथे आंबे घ्यायचे आपल्याला, चांगले कडक आणि मोठे असे सुंदर आंबे घ्यायचे आणि त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. संपूर्ण आंब्याची मी साल काढून घेणार आहे आणि इथे जास्त आंब्याचा काही मी वापर नाही करणार आहे, फक्त 2 आंबेचाच वापर करणार आहे. आणि आपल्याला किसणीने बारीक किसून घ्यायचं आहे. थोडीशी जाडेने, एक जाड असते आणि एक थोडीशी बारीक असते, तर जाड किसणीने आपल्याला किसून घ्यायचं आहे. पूर्ण आंबा किसून घ्यायचा आहे. किसलेल्या आंब्याचं आज मी तुम्हाला लोणचं सांगणार आहे. आणि दोन्ही आंबे आपले छान किसून झालेले आहे. बघा इतका आपला किस निघालेला आहे. आता त्यासाठी आपल्याला जो आपण मसाला भाजून ठेवला होता ना, तो आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचा आणि बारीक जाडसर असा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे मिक्सरच्या. आणि हा मसाला जर टाकला ना तर लोणच्याची टेस्ट अतिशय सुंदर आणि छानसुद्धा लागते. नक्की तुम्ही हाच मसाला करून बघा. बघा अशा पद्धतीने आपला मसाला झालेला आहे आणि संपूर्ण मसाला आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे आणि थोडं मिक्स करून घ्यायचं. एका साईडला आपल्याला तेल गरम करायचं आहे. तेल अर्धी वाटीच घेतलेले आहे मी आणि ते गरम केलेलं आहे. करायचं आपल्याला मध्यम आचेवर गरम करून घ्यायचं. आता त्यामध्ये आपल्याला थोडासा गूळ टाकायचा आहे. गोड आणि आंबट असं आपल्याला हे लोणचं करायचं आहे. गूळ टाकून झाल्यानंतर नंतर तिखट टाकायचं आपल्याला. तिखट कमी जास्त टाकू शकता आणि थोडीशी हळद टाकायची. तर सगळे मसाले आपले टाकून झालेले आहे आणि थोडी टेस्टसाठी म्हणून हिंग टाकायचं आपल्याला.
आणि एका साईडला आपल्याला तेलसुद्धा गरम होत आहे. आता त्यामध्येच आपल्याला मीठ टाकायचं आहे. सगळं साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे आणि कडकडीत असं आपलं तेल गरम झालं की लगेच त्यामध्ये आपल्याला ओतून घ्यायचं आहे आणि सगळे मसाले छान मस्त भाजले जातात. आणि हे लोणचं तो 15 दिवस छान टिकते आणि आपण एखाद्या वेळेस आपल्याला भाजीसुद्धा नाही आवडली ना तर आपण ह्या लोणच्यासोबतसुद्धा पोळी खाऊ शकतो किंवा तुम्ही भातासोबतसुद्धा खाऊ शकता. आंबा काही खूप जास्त आंबट नाही आहे, मध्यम आंबट असा आंबा घ्यायचा आपल्याला आणि असं तात्पुरतं लोणचं करायचं, एका भरणीमध्ये भरून ठेवायचं. रोजच्या जेवणासाठी हे लोणचं केलेलं आहे. अतिशय सुंदर आणि छान लागते किसलेलं लोणचं आहे. नक्की तुम्ही एक वेळा करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा. मस्त खा, आनंदी राहा.